नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर स्वामी भक्तांनो, आज आहे 31 डिसेंबर. तर आम्ही विचार केला की स्वामींच्या दर्शनाला अक्कलकोटला जायचं आहे. तर आमचं तिकीट 2 महिने अगोदरच आम्ही काढून ठेवलं होतं, तर त्यामुळे आम्हाला तिकीट कन्फर्म मिळालं आणि आमची पूर्ण तयारी झाली आहे. तर संध्याकाळची ट्रेन आहे, 11 वाजून 44 मिनिटाची ट्रेन आहे. तर आता आम्ही निघणार आहोत. आत्ताचे वाजले आहेत 10 वाजून 35 मिनटं झाले आहेत. तर संपूर्ण तयारी झाली आहे आणि छोटा मुलगा आणि मी जाणार आहे. तर आमची ट्रेन कल्याणवरून आहे. तर बघा, सर्व आमची तयारी झाली आहे. तर एकच बॅग घेतली, कारण वजन जास्त असलं की मग काय काय होतं माहिती आहे की आपल्याला नुसतं वजंच दिवसभर घ्यावं लागतं आणि मग दर्शन घ्यायला आपल्याला कंटाळा येतो, म्हणजे लाईनमध्ये उभं राहायला आपल्याला कंटाळा येतो. तर त्याच्यासाठी काही जास्त आम्ही सामान घेतलं नाही. आणि तसं पण जेवण वगैरे सगळं हॉटेलमध्ये मिळते किंवा स्वामींच्या केंद्रामध्ये मिळते. तर चला मग आता कल्याणला भेटूया, पण व्हिडिओवरती कंटिन्यू राहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण स्वामी समर्थ अक्कलकोटचा ब्लॉग, पंढरपूरचा ब्लॉग, तुळजापूरचा ब्लॉग असेच ब्लॉग आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळतील. नवीन वर्ष, वर्षाचा पहिला दिवस, स्वामींचं दर्शन घेतलं की संपूर्ण वर्ष सुखात, आनंदात आणि समृद्धीत जाते. नवीन वर्षामध्ये माझी इच्छा होती की स्वामींचं दर्शन घ्यावं, स्वामींचं दर्शन व्हावं, यासाठी मी 2 महिने अगोदरच तिकीट काढून ठेवलं होतं. तर त्याच्यामुळे तर आज स्वामींच्या दर्शनाला जाण्याची वेळ आली. म्हणजेच स्वामी जेव्हा बोलवतात तेव्हाच आपण जाऊ शकतो दर्शनाला, असं म्हटलं तरीही चालेल. तर चला मग कल्याणला भेटूया. व्हिडिओवरती कंटिन्यू राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तर आता कल्याण स्टेशनला उतरली आहे. कल्याण स्टेशनला येईपर्यंत ॲटोचं भाडं 25 रुपये असते, जाणं येणं 50 रुपये. आता आम्ही कल्याणला आहोत. तर अजून गाडी यायला टाईम आहे. तर 11:44चा टायमिंग आहे गाडी यायचा. तर आता एवढ्यात येणारच आहे. तर आम्ही थोडं लवकरच आलो. तर बघा, स्टेशनला पोहोचलो, कल्याण स्टेशनला. तर आता येणार गाडी. तर झाला आता आमच्या गाडीचा यायचा टाईम. तर बघा, गाडी आली आहे आणि 11:50 झाले. तर 11:50ला गाडी आली प्लॅटफॉर्म नंबर 4वर कल्याणला. तर आता आमचं तिकीट म्हणजे S3मध्ये आमचं सीट कन्फर्म आहे. तर आता बघा, आम्ही गाडीमध्ये बसलेलो आहे. तर हे माझं सीट आहे आणि वरचं आणि मग त्याच्या बाजूचं छोट्या मुलाचं सीट आहे. छोटा मुलगा आणि मी अक्कलकोटला चालली आहे. तर हे बघा, आता गाडी सुरू झाली, कारण निघाली कल्याण स्टेशनवरून गाडी अक्कलकोटला जायला. तर बोला सर्वांनी श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर बघा, जेवण तर काही आम्ही सोबत काही आणलं नाही, कारण घरूनच करून घेऊन आली होती. माझा तर उपास होता मंगळवार आणि 11:45ची ट्रेन असल्याकारणानं मग एवढ्या उशिरा कोण जेवण करते, त्याच्या आधीच जेवण होऊन जातं सर्वांचं घरी. तर छोट्या मुलाला मी बोललेली की तू घरीच जेवण करून घे, नंतर मग गाडीमध्ये कसं शक्यतो गाडीमध्ये मग आम्ही जेवतच नाही आणि घरूनच जेवण करून येतो. मग काही लागलं सवरलं तर समजा चहा असंच फक्त आम्ही ट्रेनमध्ये घेतो. आणि बघा आता गाडी निघाली आहे. हा बघा छोटा मुलगा हा येत आहे सोबत, मोबाईल चालवते, नुसतं मोबाईलमध्येच मन असते त्याचं. चला मग आता भेटूया आपण अक्कलकोटला. तर मला वाटतं सकाळी 6:45ला अशी काही पोहोचणार आहे. तर आता आम्ही उतरलो आहे सोलापूरला. आता वाजले आहेत 7. गाडी थोडा वेळ लेट झाली. तर हे बघा सोलापूर स्टेशनला आलो आहे, आता ब्रिजवरती चाललो आहे.
आपके एडवर्टाइजमेंट को यहाँ प्ले।
तर हे बघा सोलापूर स्टेशन. आता आम्ही स्टेशनच्या बाहेर आलो आहे आणि ऑटोकडे चाललो आहे. मागच्या वेळेस गेलो होतो त्यावेळेस एका व्यक्तीचे मला वाटतं 100 रुपये घेतले होते. तर आता आम्ही बसच पकडली, कारण बसचं तिकीट कमी आहे. लेडीजचं अर्धं तिकीट आणि मुलाचं फुल तिकीट आहे. तर मुलाचे आणि माझे किती 90 रुपये तिकीट पडलं, म्हणजे एक फुल एक हाफ असं 90 रुपये तिकीट दिलं. तर ॲटोचे 150 रुपये होते. तर आम्ही ॲटोमध्ये बसलो नाही, एवढंच की ॲटोवाले आपल्याला मंदिराजवळ उतरवतात आणि बस बसस्टॉपवरती जाते. तर हे बघा बाहेरचा सीन किती सुंदर आणि छान दिसतोय. तर बसमध्ये पण सकाळी जागा भेटली, कारण बस आली 7:30 वाजता. थोडा वेळ आम्हाला थांबावं लागलं बससाठी. थांबायला परवडतं ना, कारण दोघांचे 300 रुपये जाणार होते आणि बसचे 60 रुपये, म्हणजे 60 मुलाचे आणि 30 माझे, तर 90 रुपये. तर आपलाच त्याच्यामध्ये फायदा होतो. बस पण आपल्याला तिथंच मिळतं, जिथं टॅक्सी उभ्या असतात ना तिथंच आपल्याला बस येतं. म्हणजे भरपूर व्यक्ती उभे असतात तिथं बसची वाट बघत. तर आपण पण तिथंच उभं राहायचं सिग्नलला, तिथंच बस येते जिथं ॲटो उभे असतात त्या ठिकाणी. आता आम्ही बसस्टॉपला उतरलो आहे आणि बसस्टॉपला उतरल्यानंतर मग इथून ॲटोवाले 20-20 रुपये घेतात, एका व्यक्तीचे 20 रुपये. मंदिरापर्यंत जाण्यासाठी आपल्याला 40 रुपये लागलेत. आता आम्ही चाललो आहे ॲटोने, कारण बस बसस्टॉपपर्यंत जाते आणि जेव्हा आपण 150-150 रुपये देतो, म्हणजे एका व्यक्तीचे 150 रुपये, तर ते आपल्याला मठापर्यंत सोडवतात. पण बस मठापर्यंत नाही, बस फक्त पाठी राहते. तर आपल्याला तिथून मग 20 रुपये देऊन आपल्याला मठापर्यंत जावं लागतं ऑटोने. तर हे बघा, आता आम्ही चाललो आहे आणि खूप छान वाटतं स्वामींच्या दर्शनाला जाण्यासाठी. आणि नवीन वर्ष आहे, त्या कारणानं भरपूर गर्दी असणार आहे मंदिरामध्ये आणि भरपूर असे म्हणजे राहायला पण तिथं येतात. 30 तारखेपासून, 31 डिसेंबरपासून अशी म्हणजे गर्दी व्हायला सुरुवात होते. आणि बघा, आता आम्ही रूम बघितली आहे भाड्याने. तर हे बघा, रूम घेतली भाड्याने, 800 रुपये आहेत रूमचे. कारण जर तुम्ही फक्त फ्रेश होण्यासाठीच जर गेलात तर तुम्हाला 100 रुपये घेतील एका माणसाचे, फ्रेश होण्यासाठी, आंघोळ करून निघण्यासाठी. तर अशी जर रूम घेतली, हे बघा, 7-8 जणांची रूम आहे, पण आज काही या रूममध्ये एवढी पब्लिक नव्हती, तर मग ते रूम पण भरपूर आहेत. मग त्यांनी आम्हाला ही रूम दिली, माझा मुलगा आणि मी आहे. तर 800 रुपये घेतले त्यांनी, 1000 रुपये बोलले होते, पण म्हटलं का दादा 800 रुपये घ्या. तर मग आहे, ठीक आहे रूम, स्वच्छता वगैरे आहे, गरम पाणी आहे, आपल्या मठाच्या बाजूलाच आहे आणि रूम पण मोठी आहे आणि व्यवस्थित आहे, साफसफाई पण अशी छान ठेवतात ते. तर चला मग आता मी तयारी करते दर्शनाला जाण्याची. तर आता आम्ही तयारी करून बाहेर आलो आहे. तर खूप लाईन आहे, कारण आम्हाला खूप उशीर झालेला, म्हणजे 8:30-9 वाजले होते लाईनमध्ये यायला दर्शनाच्या. तर खूप गर्दी आहे, नवीन वर्ष आहे आणि 1 तारीख आहे, त्याच्यामुळे खूप गर्दी आहे दर्शनासाठी. तर हे बघा, मंडपाच्या खाली आम्ही चाललो आहे दर्शनाला. तर बघा, आता आम्ही स्वामींच्या म्हणजे मंदिरापर्यंत पोहोचलो आहे. बघा, श्री स्वामी समर्थ मंदिर, आतमध्ये प्रवेश केला आहे. तर हे बघा, खूप मोठी अशी लाईन पण आहे आणि खूप छान असं सजवलेलं पण आहे. 31 डिसेंबरला जर आम्ही अगोदरच्या दिवशी आलो असतो तर खूप छान कार्यक्रम रात्रीचा बघायला मिळतो. रात्रभर कार्यक्रम असते स्वामींच्या मठामध्ये 31 डिसेंबरला. तर आम्ही 1 तारखेला आलेलो, तर त्याच्यामुळे आम्हाला कार्यक्रम बघायला मिळाला नाही. तर हे बघा, सुंदर किती सजवलेलं आहे, अलग अलग कलर आहेत आणि किती छान वाटतं आणि एवढं प्रसन्न वाटतं की स्वामींच्या मंदिरात आल्यानंतर अक्षरशः असं वाटतं की आपण आपल्या आईच्या घरी आलो आहे असं, म्हणजे असं डोळ्यामध्ये एकदम अश्रू येतात आणि खूप मनाला असं प्रसन्न वाटतं की स्वामी, मी तुमच्या चरणाशी आली आहे आणि तुम्ही आम्हाला सांभाळून घ्या. आणि बस अशीच मी प्रार्थना करत होती. आणि बघा, किती सुंदर असं वरचे पण किती सुंदर असं सजवलेलं आहे आणि किती छान वाटते. गर्दी पण आहे, खूप गर्दी आहे. नवीन वर्ष आहे आणि सर्वच स्वामी भक्त नवीन वर्षामध्ये स्वामींचे दर्शन घेण्यासाठी येतात. बघा, किती सुंदर असं वरचं डेकोरेशन वाटते, किती सुंदर वाटते. स्वामींच्या मठात आल्यानंतर प्रसन्न वाटते. तर चला मग आपण दर्शनाला स्वामींच्या जाऊया.
वटवृक्ष श्री स्वामी समर्थ मंदिर, वडाचं झाड आहे ते तसा. आता दर्शन करून मी बाहेर आली आहे. तर बाजूला सर्वजण म्हणजे जे मनात इच्छा असेल ते इच्छा मनात धरून इथं असा धागा बांधतात. आणि बघा किती सारे धागे बांधलेले आहेत, खूप सारे लाल धागे बांधतात. जे तुमच्या मनात इच्छा आहे ते इच्छा बोलतात आणि धागा बांधतात. तर बघा स्वामींचा फोटो किती सुंदर आणि छान दिसतो. भरपूर गर्दी आहे, नवीन वर्ष आहे त्याच्यामुळे. तर आता आम्ही बाहेर निघालो आहे दर्शन करून. आणि हे बघा किती सुंदर सुंदर माळा आहेत, स्वामींची मूर्ती आहे, प्रसाद, चंदन सर्व काही इथं तुम्हाला मिळणार, पुस्तकं. हे बघा किती सुंदर सुंदर मूर्ती आहे आणि गजग स्वामींच्या सुंदर मूर्त्या आणि वटवृक्ष, त्याच्याखाली स्वामी बसलेले आणि गाय आणि वासरू किती खूप सुंदर आहे. असं बघून खूप छान वाटतं आणि मनाला एकदम सुंदर अशा मूर्त्या बघितल्या की मनाला कसं एकदम प्रसन्न वाटतं, की असं वाटते सुंदर सुंदर मूर्ती आपल्या घरी घेऊन यावा आणि खूप साऱ्या मूर्ती स्वामींच्या आपल्या घरी आणून ठेवावा. एवढं मनाला असं म्हणजे खूप वेगळी म्हणजे खूप वेगळं वाटते तिथं मंदिरामध्ये गेल्यानंतर. आणि त्या सर्व स्वामींच्या मूर्त्या बघून असं वाटते सर्व विकत घ्या असं मला वाटत होतं. आणि माझ्या घरी आहे स्वामींची मूर्ती, मग मी काही घेतली नाही. वटवृक्षाचं झाड मला घ्यायचं होतं. आणि हे बघा आता आम्ही स्वामींचे म्हणजे जिथं स्वामी प्रसाद आहे सेवा, तिथं आम्ही आलो आहे. तर प्रसाद नव्हता, प्रसादाचं बंद होतं आणि आम्हाला गाणगापूरला पण जायचं होतं. आणि जिथं स्वामी समर्थांनी चोळप्पे महाराजांच्या घरी समाधी घेतली तिथं पण जायचं होतं. त्याच्यामुळे मग आम्ही काही जास्त वेळ थांबलो नाही. हे बघा सुंदर सुंदर किती छान असं एक वेगळं वातावरण वाटतं, मनाला एकदम प्रसन्न करते. आपले स्वामी बघा कमरेवर हात ठेवून उभे आहेत. आणि हे बघा आपले स्वामी समर्थ महाराज. आणि हे संध्याकाळी खूप छान इथलं वातावरण असते, दिवे वगैरे लागले असतात. हे बघा गौमाता आणि वासरू, तर कशी हिरवीगार आणि थंडी हवा, हिरवगार झाडं आणि थंडी थंडी हवा, खूप छान आणि प्रसन्न वाटत होतं. आणि हे बघा आपले श्री स्वामी समर्थ महाराज. तर चला कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ महाराज अवश्य टाईप करा. तर आता आम्ही चोळप्पा महाराजांच्या घरी जिथे स्वामींनी समाधी घेतली होती, तर हे त्यांचं मंदिर आहे.
स्वामी समर्थ महाराजांनी जिथे समाधी घेतली तिथं ते मंदिर आहे. तर आम्ही लाईनमध्ये उभं होतो कारण खूप गर्दी होती 1 तारीख असल्यामुळे. आणि हे बघा श्री स्वामी समर्थ महाराज, त्याच्याच्यानं व्यवस्थित व्हिडिओ पण निघाला नाही आणि एवढी गर्दी असल्याकारणानं फोटो पण छान निघत नाहीत कारण खूप गर्दी होती. आणि तसंच आम्हाला गाणगापूरला पण जायचं होतं, तर इथंच आम्हाला 2 वाजलेत. म्हणजे स्वामींचं दर्शन घेण्यासाठी पण खूप उशीर झालेला. नंतर आम्ही चोळप्पा महाराजांच्या घरी आलो, तर तिथं पण आम्हाला कमीत कमी 1.5-2 तास तरी गेले, कारण आरती पण सुरू झाली. मग 1 तास आरती होती आणि आरती झाल्यानंतर ते आपल्याला थोडीशी माहिती पण सांगतात. तर चला ऐकूया.
चोळप्पा महाराजांच्या घरी आल्यानंतर चोळप्पा महाराजांचं घर पाडवलं आणि त्या चोळप्पा महाराजांच्या घरात हे मंदिर बनवलं. आपल्याला हे दगडी बांधकाम जे दिसत आहे, स्वामींनी समाधी घ्यायच्या अगोदर स्वतःच्या स्व इच्छेने हे मंदिर स्वामींनी बांधून घेतलं. आणि या चोळप्पा महाराजांच्या घरामध्ये स्वामी समर्थ महाराज 21 वर्ष वास्तव्य केले आणि त्या 21 वर्ष वास्तव्यामध्ये चोळप्पा महाराजांनी स्वामी समर्थ महाराजांची अत्यंत मनभावे सेवा केली. त्यानंतर स्वामींनी चोळप्पा महाराजांना विचारले की चोळप्पा, तू माझी 21 वर्षे सेवा केलेली आहे, तुझी काय इच्छा आहे मला सांग. पण चोळप्पा महाराजांनी कुठल्या सुखावरती आशा न ठेवता स्वामींना म्हणाले की महाराज, तुम्ही माझ्या घरामध्ये समाधी घ्यायची आणि त्या समाधीची सेवा माझ्यानंतर माझ्या पुढील वंशजाकडनं तुमच्या समाधीची सेवा तुम्ही करून घ्यायची. स्वामींनी चोळप्पा महाराजांना वचन दिले आणि चोळप्पांना म्हणाले की चोळप्पा, मी तुझ्या घरामध्ये समाधी घेईन आणि तुझी सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करीन. स्वामी महाराजांनी चोळप्पा महाराजांना वचन दिल्यानंतर स्वामी महाराजांनी 30 एप्रिल चैत्रवद्य त्रयोदशी 1878 ला मंगळवारी स्वामी महाराजांनी चोळप्पा महाराजांच्या घरामध्ये समाधी घेतली. समोर हे अलंकार गेलेलं दिसत आहे ते अक्कलकोट स्वामी समर्थ महाराजांची समाधी आहे आणि ते पादुका आहेत स्वामींनी वापरलेले पादुका आहे. स्वामींना समाधी घेऊन 146 वर्ष पूर्ण झाले. स्वामी समर्थ महाराजांनी ते समाधी घेतल्याच्या नंतर गावोगावी स्वामींचे प्रासादिक मठ मंदिरे झाले. मठ मंदिरे अनेक असतात, समाधी एकच असते, म्हणून या स्थानाला महत्व जास्त आहे. स्वामी म्हणाले, हम गया आणि जिंदा आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आज स्वामी भक्तांना स्वामींचा अनुभूती आणि प्रचिती येते. आणि स्वामी समर्थ महाराजांनी चोळप्पा महाराजांना वचन दिल्याप्रमाणे आज पण स्वामींच्या समाधीची सेवा वंश परंपराप्रमाणे चोळप्पा महाराजांच्या वंशजाकडेच आहे. आतमध्ये जे गुरुजी आहेत ते आता सगळे चोळप्पा महाराजांचे वंशज आहेत.
हे चोळप्पा महाराजांचा वाडा आहे आणि हे बघा, हे तिथं विहीर आहे. चोळप्पा महाराजांच्या वाड्यामध्ये खूप मोठी विहीर आहे आणि काही भक्त तिथं पैसे पण टाकतात विहिरीमध्ये. हे बघा, ते सर्व दिसतात ते 1 रुपया 2 रुपये असे पैसे आहेत टाकलेले. हे बघा किती विहिरीवरती झाकण ठेवलेलं आहे आणि पाणी पण आहे विहिरीमध्ये खूप सारं. तर हे बघा, हे त्यांचा वाडा आहे.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी
होते ते चोळप्पा महाराजांचा हा वाडा. जसे विठ्ठलाला जसे पंढरपूरमध्ये विठ्ठल आले तसे इथे चोळप्पांसाठी स्वामी आलेले. त्यानंतर हा स्वामी महाराजांचा राजदंड जो त्यांना बडोद्याच्या राणीने दिलेला होता, हा स्वामी महाराज वापरत होते. त्यानंतर हा गणपती जो आहे, हा गणपती हा स्वयंभू गणपती आहे. स्वयंभू गणपती म्हणजे जिथे स्वामी महाराज स्नान करत होते त्या ठिकाणी जिथे जे पाणी जात होतं त्या पाण्याच्या ठिकाणी एक रुईचं झाड होतं. त्या रुईच्या झाडाच्या खालून हा स्वयंभू गणपती मंदिर, स्वयंभू गणपती प्रगट झालेला आहे. त्यानंतर आतमध्ये स्वामी महाराज ज्या पात्रामध्ये स्नान करायचे असा हंडा आतमध्ये, स्वामी महाराजांच्या स्नानाचा हंडा आतमध्ये आहे, तसे तुम्हाला दर्शन करता येणार आहे. त्यानंतर हे स्वामी महाराजांच्या आपले जे चोळप्पा महाराज होते त्यांची ही पाचवी पिढी आणि हे तुम्ही बघताय हे त्यांच्या पिढीचे, ही त्यांची सहावी पिढी. त्यानंतर तो ह्या सगळ्या वस्तू तुम्हाला बघून दर्शन घ्यायचं आहे.
हे चोळप्पा महाराजांचं घर आहे, खूप जुनं झालेलं. आणि हे बघा असं म्हणजे वरून पत्रा लावलेला आहे आणि हे चोळप्पा महाराजांचं घर आहे. तर आम्हाला तिथंच किती 2:30 वाजलेले. तर आम्ही मग गाणगापूरला येण्यासाठी बस पकडली. तर बस पकडल्यानंतर आम्हाला 2.5 तास गाणगापूरला यायला वाजले. तर आम्ही मंदिरात गेलो नाही दत्त महाराजांचं दर्शन घ्यायला. तर आम्ही डायरेक्ट भीमा नदीवरती आलो, कारण मागच्या वेळेस आम्ही नदीवरती आलो नव्हतो. तर आम्ही दत्त महाराजांचं दर्शन घेतलेलं. तर यावेळेस आमच्याकडे टाईम नव्हता, म्हणजे खूप उशीर झालेला आणि परत अक्कलकोटला वापस जायचं होतं.
चल खाली.
तर त्यामुळे आम्ही नदीवरती आलो. तर म्हटलं चला इथंच दर्शन घेऊया, इथं पण आहे मंदिर, खाली जाण्याचा मार्ग आहे नदीमध्ये. तर म्हटलं चला आपण इथंच दर्शन घेऊया, कारण दत्त महाराजांचं दर्शन घेतलं तर खूप उशीर होणार आहे आणि परत अक्कलकोटलासुद्धा वापस जायचं होतं. तर कसं दर्शनाला आलं ना की शांततेनं 3 दिवस आपले जातात, कारण खूप म्हणजे गर्दी असते, त्याच्यामुळे उशीर होतो दर्शन घ्यायला आणि एका दिवशी 2 ठिकाणी दर्शन लवकर होत नाही. तर म्हटलं चला आपण हातपाय तोंडच धुवून घेऊया, कारण 6 वाजलेले संध्याकाळचे. तर मग आंघोळ करण्यासाठी आम्ही कपडे पण काही आणले नव्हते. तर म्हटलं आलो तर हातपाय तोंड वगैरे धुवून घेऊया. आणि मग मी हातपाय तोंड धुतले आणि बघा मग म्हटलं चला हातपाय तोंड तरी धुतल्याने चांगलं वाटेल. म्हणजे तसं म्हणतात आंघोळ केली पाहिजे, कारण 3 नद्यांचा संगम असतो, एक भीमा नदी, एक आणखीन 2 नद्या आहेत. तर
आता बघा दीपदान करायचं होतं, तर मग चला म्हटलं, कारण वापस पण जायचं होतं, त्याच्यामुळे लवकर लवकर आटपलं. तर इथं दीपदानसाठी ठेवतात.
कपूर कपूर.
101 वातायचं आहे आणि दुसऱ्या ज्या दिसतात त्या 21 वाता, 51 वाता असतात त्याच्यामध्ये. तर मी 101 वाता घेतल्यात 50 रुपयाच्या, कारण मी कधी पण आली ना नदीवरती तर मी दीपदान करत असते. कुठल्या पण तीर्थाला गेले आणि तिथं जर असेल ना दीपदान करायचं तर दीपदान करणं खूप चांगलं असते दीप. तर हे बघा मी दीपदान केलं आणि 101 वाता असल्याकारणानं खूप छान वात अशी प्रज्वलित झाली आणि खूप सुंदर असं वाटत होतं, मनाला प्रसन्न वाटत होतं. आणि मंदिरात गेल्यानंतर तर झालं माझं दीपदान करून. तर बघा किती सुंदर अशी ज्योत दिसते आणि खूप साऱ्या वाती असल्यामुळे कशी अशी म्हणजे पेटलेली किती सुंदर अशी वाटत आहे. तर तुम्हाला कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा. आणि हे बघा आतमध्ये आपलं दत्त महाराजांचं उमराचं झाड आहे, म्हणजे वडाचं झाड आहे. तर तिथं असा भक्त हे प्रदक्षिणा घालतात. तर हे बघा आम्ही पण प्रदक्षिणा घातल्यात. आणि इथं जे तुम्हाला दिसते आहेत, जे मी सुरुवातीला दाखवलं, इथं प्रत्येक भक्त पारायण करतो. म्हणजे बघा गुरुचरित्राचं पारायण इथं कंटिन्यू चालू असतं. कोणी 7 दिवस करतं, कोणी 3 दिवस करतं, कोणी एक दिवसच वाचन करतं. तर मला काही हे माहीत नव्हतं, हे मला आजच्याच दिवशी माहीत पडलं. नाहीतर मी अक्कलकोटला न राहता इथं रात्रभर राहिली असते. इथं राहण्याची सोय आहे आणि गुरुचरित्राचं पारायणसुद्धा इथं मिळतं. जर 7 दिवसाचं करायचं असलं तर तुम्हाला घरून आणावं लागतं. इथं राहण्यासाठी जागा पण आहे आणि म्हणजे रोज पारायण असतं. रोज 200 500 जसे असले तसे इथं पारायणाला बसलेले भक्त असतात. गुरुचरित्र पारायण आणि काही बाहेरची बाधा वगैरे असेल तर ती पण लोकं इथं येतात. आणि काही बाहेरचं असेल कोणाला करणे जादूटोणा काही पण असेल तर पितृदोष काही पण असेल तर इथं येऊन सर्व भक्त गुरुचरित्राचं पारायण करतात. कारण गुरुचरित्राचं पारायण केल्याने मनातील इच्छा पूर्ण होतात, काहीही संकट विघ्न असेल ते टळून जाते. तसेच इथं बघा भक्त धागा बांधतात, जे आपल्या मनातील इच्छा असली इथं धागा बांधतात. भरपूर सारे धागा बांधलेले आहेत. लाल कलरचे जो धागा भेटतो ना कलावा, तो बांधलेला आहे. आणि आता आम्ही मंदिराच्या बाहेर आलो आहे. बघा किती सुंदर वाटतोय आणि खूप छान असं सामान पण मिळतं. आणि बाजूला पिंपळाचं झाड आहे, तर पिंपळाच्या झाडाची पूजा करतात, दिवा प्रज्वलित करतात, प्रदक्षिणा करतात, घालतात, जल अर्पण करतात आणि बघा धागा बांधतात. इथं पण भरपूर सारे धागे बांधलेले आहेत, तुम्ही बघू शकता किती सारे धागे आहेत बांधलेले. तर आता आम्हाला इथं दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा हे मंदिर आहे. तर आम्ही मंदिरामध्ये दर्शनाला जाणार आहे, संगम दरबार. तर खूप छान असं प्रसन्न वातावरण वाटतं. माझी तर खूप इच्छा होती पारायण करायची, पण मजबुरी होती की टाईम नव्हता आणि आम्ही तिकडे राहायला रूम घेतलेली, त्याच्यामुळे आम्हाला वापस जावं लागलं. आणि आता मी जर गेले अक्कलकोटला परत तर खूप छान असं व्यवस्थित परमिशन काढून मी सर्व संपूर्ण ब्लॉग बनवणार, कारण खूप गर्दी होती आणि परमिशन घेतल्याशिवाय व्यवस्थित ब्लॉग पण बनवू देत नाहीत. आणि त्याच्यामुळे असा जसा बनवता आला तसा मी बनवला. कृपया आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. आणि तुम्ही आला तिथं आपलं गाणगापूरला तर इथं गुरुचरित्राचं पारायण अवश्य करा. खूप छान आणि सुंदर वातावरण असते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.